नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण शेअर मार्केटमध्ये एक दोन प्रकारे काम होतं, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट, हे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक एखाद्या कंपनीचा जर अभ्यास करायचा असेल तर एक दोन प्रकारचे विश्लेषण असतात. एक असतं ते technical analysis आणि दुसरं असतं ते फंडामेंटल अनालिसिस. आजच्या व्हिडिओमध्ये आपण technical analysis म्हणजे काय हे बघणार आहोत. तर चला तर मग चालू करू. जे काही नवीन लोक आलेले आहेत आपल्या चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या आपल्या चॅनलसोबत सगळे मिळून एकदम एकत्र येऊन ग्रो होऊ शकतो. technical analysis म्हणजे काय, त्याचा मराठी अर्थ होतो तांत्रिक विश्लेषण. technical analysis म्हणजे एखाद्या कंपनीचा शेअर्स शेअर्सची शेअर्सच्या किमतीची जी उलाढाल आहे त्या उलाढालीचा उलाढालीचा एक अभ्यास करून किंवा त्या चार्टचा अभ्यास करून किमतीचा त्याचा एक भविष्याचा अंदाज ठरवणे म्हणजे technical analysis होय. तर चार्ट आपण बघतो किंवा technical analysis एक शेअर्स एखादा वर जात असेल किंवा खाली जात असेल ती चार्टमध्ये दाख चार्टमध्ये बघितलं जातं की आपण ती स्क्रीनवर बघू शकतात. आपण एक ट्रेडिंग व्ह्यू ओपन केलेलं आहे, त्यामध्ये चार्ट लावलेला आहे, तसा चार्ट असतो. मग ह्या चार्टचा एक अभ्यास असतो, त्याला आपण technical analysis म्हणतात. मग टेक्निकल अनालिसिसचे महत्त्वाचे एक दोन मुद्दे असतात की technical analysis या दोन्ही गोष्टी चालतं. की पहिला मुद्दा म्हणजे प्राईस ॲक्शन. प्राईस ॲक्शन म्हणजे किमतीत जे बी काही चढ उतार होते की ती ज्या पद्धतीने होते त्याला प्राईस ॲक्शन म्हणतात. आणि दुसरं म्हणजे व्हॉल्यूम. व्हॉल्यूम म्हणजे काय की व्हॉल्यूम व्हॉल्यूम याचा अर्थ असा होतो की एखाद्या शेअर्समध्ये उलाढाल किती प्रमाणात झालेली आहे त्याला व्हॉल्यूम म्हणतात. मग या दोन गोष्टीचा आधार घेऊन शेअर्सचं मागचं किंवा सध्याचं प्रेझेंटचं बॅकग्राऊंड बघून त्याच्या किमतीची हालचाल बघून भविष्याचा अंदाज लावला जातो टेक्निकल अनालिसिसमध्ये. त्यामध्ये चार्ट असतात, ती चार्ट चार्ट असतात त्याचे वेगवेगळे पॅटर्न असतात. त्यामध्ये दोन पॅटर्न येतात, एक असतं ते कॅन्डलस्टिक पॅटर्न, दुसरा असतो ते चार्ट पॅटर्न. एक एक किंवा दोन, जास्तीत जास्त तीन तीन कॅन्डलने तयार होणारा पॅटर्नला कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणतात. आणि चार्ट पॅटर्न म्हणजे काय, एक तीन ते पाच, पाचपेक्षा किंवा तीनपेक्षा जास्त कॅन्डलनी जे बी काय स्ट्रक्चर तयार होतं त्याचा एक पॅटर्न तयार होतो, त्याला चार्ट पॅटर्न म्हणतात. या दोन्ही गोष्टीचा आपल्याला लक्षात येणं महत्त्वाचं आहे. तर टेक्निकल अनालिसिसचा डीपमध्ये अभ्यास करायला गेलं तर पॅटर्न प्रत्येक पॅटर्न वेगवेगळ्या पद्धतीचे असतात आणि म्हणजे चार्ट पॅटर्न वेगळे असतात, कॅन्डलस्टिक पॅटर्न वेगळे असतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला एकदम मराठी भाषेमध्ये आपण चॅनलमध्ये घेऊन आलेलो आहे आणि ती बऱ्यापैकी माझा शंभर टक्के शिकवण्याचा प्रयत्न राहीलच.
तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. म्हणजे कसं होतं आहे की मी व्हिडिओ बनवतो, आपण प्रॉपर जर सगळं जर प्रॉपरली ए टू झेडपासून जर सुरुवातीपासून जर आपण सोबत असताल तर बऱ्यापैकी माझ्या माझा जो बी काय म्हणण्याचा उद्देश आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर technical analysis म्हणजे एक तांत्रिक विश्लेषण जे आहे, मुख्यत्वे सगळं जे काय असतं ते चार्टवर डिपेंड असतं. म्हणजे एखादा शेअर्स आहे, त्याचे त्याचे उलाढाल सपोज शंभर रुपयाचा शेअर आहे तर एकशे पाचला गेला, परत एकशे चारला आला, एकशे सहाला, परत एकशे सातला गेला, एकशे पाचवर आला. हे म्हणजे जे बी काय असतं ते त्याचं सगळं जे बी काय स्ट्रक्चर असतं ते एक चार्टमध्ये कन्वर्ट होतं आणि त्याचा आपल्याला अभ्यास करता येतो चार्टमध्ये. मग टेक्निकल अनालिसिसमध्ये एक महत्त्वपूर्ण दोन चार मुद्दे आहेत. तुम्ही तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं चार्ट पॅटर्न लक्षात आले पाहिजेत, कॅन्डलस्टिक पॅटर्न, आणि तिसरी गोष्ट म्हणजे इंडिकेटर असतात. इंडिकेटर म्हणजे काय की चार्ट कुठल्या दिशेने चाललेला आहे त्यानुसार ते इंडिकेटर काम करतात. जसं की उदाहरणार्थ एम ए सी डी म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेज कन्व्हर्जन डायव्हर्जन ते असतंय, आर एस आय असतोय रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स, असे बऱ्याच प्रकारचे इंडेक्स असतात. त्यातले मुख्यत्वे चार पाच प्रकारचे इंडेक्स आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की त्याचे वर्किंग, त्याचे काम कसं असतंय आणि त्याच्यावर आपण कसं म्हणजे त्या इंडिकेटरच्या अभ्यास करून आपण शेअर्स वर जाणार आहे एखादा ते खाली पडणार आहे याचा अभ्यास आपण करू शकतो. आणि तरी एक आपल्याला जर गुंतवणूक करायची असेल शेअर मार्केटमध्ये तर आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिसचा प्रॉपर स्टडी करावा लागतो. म्हणजे प्रॉपर त्याचा फंडामेंटल ॲनालिसिसचा अभ्यास करूनच कंपनीचं गुणवत्ता ठरवून त्याच्यात गुंतवणूक करावं लागते. आणि जर आपल्याला एक ट्रेडिंग ट्रेडिंग या क्षेत्रात जर करिअर करायचं असेल शेअर मार्केटमध्ये तर proper A to Z technical analysis प्रत्येक मराठी माणसाला आलंच पाहिजे. कारण की तुम्हाला जर प्रॉपर technical analysis असेल तरच तुम्ही येणाऱ्या येणाऱ्या दिवसात शेअर मार्केटमध्ये एकदम योग्य ते डिसिजन घेऊ शकतात. कारण की कुठला शेअर कधी घ्यायचा आणि कुठला शेअर कधी विकायचा, त्याला स्टॉप लॉस किती लावायचा, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सगळ्या टेक्निकल ॲनालिसिसमध्येच कळतात. मग सुरुवातीचं एक दोन चार दोन चार जे इंडिकेटर आहेत, प्राईस ॲक्शन आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात लक्षात घेऊन जे काही चार्ट चार्ट तयार होतात त्या चार्टमध्ये महत्त्वाचे एक ट्रेंड म्हटलं, ट्रेंड असतंय की ट्रेंड म्हणजे काय, दिशा. प्रॉपरली एक शेअर मार्केटमध्ये एक तीन ट्रेंडवर असतंय, तीन ट्रेंड असतात शेअर मार्केटमध्ये प्रत्येक किमतीचे. एक असतंय ते अप ट्रेंड, म्हणजे एखादा शेअर्स वरच्या दिशेने जर कंटिन्यू जात असेल तर त्याला अप ट्रेंड म्हणतात. दुसरा ट्रेंड असतोय तो साईडवेज असतोय, किंवा एखादा शेअर साईडवे म्हणजे दहा रुपयाचा पंधराला जातो, पुन्हा दहाला येतो, पंधरा, एक फिक्स लेवलमध्ये जर एखाद्या शेअरची मुवमेंट जर त्या दरम्यान होत असेल फिक्स रेंजमध्ये तर त्याला साईडवेज ट्रेंड म्हणतात. आणि तिसरा ट्रेंड आहे ते डाऊन ट्रेंड, एखादा शेअर शंभर रुपयावर पंच्याण्णववर जातोय, पुन्हा अठ्ठ्याण्णववर, पुन्हा चौऱ्याण्णववर, पंच्याण्णववर, एक्क्याण्णववर, असं म्हणजे एक खालच्या दिशेने ज्या एक दिशा असते ज्या कम ज्या शेअरच्या किमतीची त्याला डाऊन ट्रेंड म्हणतात. सुरुवातीला महत्त्वाचं टेक्निकल अनालिसिसमध्ये चार्ट बघताना हे तिन्ही ट्रेंड लक्षात घेणं महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला ट्रेंड कोणता जर हे लक्षात आलं तर त्याचे पॅटर्न लक्षात येतील आणि त्याच्यानंतर योग्य ते आपण अचूक दिशेने तर कुठेतरी एक ट्रेड करू शकतो किंवा कुठेतरी एक चांगल्या शेअर्समध्ये कमी कालावधीपुरती गुंतवणूक करण्याचा निर्णय घेऊ शकतो. त्या गोष्टी त्यामुळे तीन ट्रेंड महत्त्वाचे लक्षात येणं सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं. तरी पण पुढले जे बी काही इंडिकेटर वगैरे जे बी काही टेक्निकल अनालिसिसचं पूर्ण डीप डीपमध्ये नॉलेज आपण देणारच आहे. आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. आपण सिरीज चालू केलेली technical analysis, ज्या दिवशी टेक्निकल अनालिसिसचे कंप्लीट प्रोग्राम पूर्ण होईल व्हिडिओचा, त्यानंतर आपण फंडामेंटल अनालिसिसवर जाणार आहे. आपल्या व्हिडिओतून गुंतवणूक आणि ट्रेडिंग ही एकदम सोप्या पद्धतीने शेअर मार्केट शेअर मार्केटमधली गुंतवणूक ट्रेडिंग ही सोप्या पद्धतीने प्रत्येक मराठी माणसाला समजावी आणि त्यात रोज आपलं शिकवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तरी पण चॅनलला नवीन आलेल्या लोकांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.